Sawantwadi तालुक्यातील मळेवाड कोंडुरे देऊळवाडी येथे रविवारी चार ग्रामस्थांवर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी करणाऱ्या बिबट्याला अखेर वनविभागाने दहा तासांच्या अथक प्रयत्नानंतर सोमवारी सायंकाळी सहा वाजता जेरबंद केले. हा बिबट्या पूर्ण वाढ झालेला असून तो जखमी किंवा आजारी नसल्याचे वनविभागाने सांगितले. वैद्यकीय तपासणीनंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. रविवारी दुपारी मळेवाड नजीकच्या कोंडुरे देऊळवाडी येथे बिबट्याने वस्तीत शिरून प्रभाकर मुळीक वय साठ, सूर्यकांत सावंत वय त्रेसष्ट, आनंद नावी वय चोपन्न आणि पंढरी आजगावकर वय बावन्न या चौघांवर हल्ला केला होता. सद्यस्थितीत त्यांच्यावर गोवा मेडिकल कॉलेज येथे उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. हल्ला करणारा बिबट्या श्री मुळीक यांच्या घरामागील बागेत लपल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला होता, कारण बागेच्या चारही बाजूंनी पावसाचे पाणी साचले होते. मात्र रविवारी उशिरापर्यंत तो निदर्शनास आला नव्हता. आज सकाळी आठ वाजून तीस मिनिटांपासून उपवनसंरक्षक मिलिश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागाने बिबट्याची शोध मोहीम पुन्हा सुरू केली. वनक्षेत्रपाल सुहास पाटील, आजगाव वनपाल पृथ्वीराज प्रताप, मळगाव वनपाल प्रमोद राणे, आजगाव, बांदा, मळगाव, माझगाव वनपरिमंडळातील वनकर्मचारी तसेच कुडाळ आणि सावंतवाडी येथील जलद कृती दलाचे कर्मचारी या शोध मोहिमेत सहभागी झाले होते. शोध मोहिमेदरम्यान हा बिबट्या मुळीक यांच्या बागेला लागून असलेल्या नदीच्या ठिकाणी असलेल्या मोटरपंपाच्या शेडमध्ये लपल्याचे दिसून आले. वनविभागाने दोन पिंजऱ्यांच्या सहाय्याने त्याला पकडण्यासाठी सापळा रचला. पंपाच्या शेडचा दरवाजा खालून कापून त्या ठिकाणी लोखंडी पिंजरा बसवण्यात आला. त्यानंतर शेडच्या पत्र्यावर चढून आत पाणी ओतून त्याला हुसकवण्यात आले आणि बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला. साधारण दहा तासांच्या या पकड मोहिमेला सायंकाळी सहा वाजता यश मिळाले. या मोहिमेत वनविभागाला स्थानिक ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले. जेरबंद केल्यानंतर बिबट्याला वनविभागाने ताब्यात घेतले. बिबट्या बिथरलेल्या अवस्थेत असल्याने त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचे वनक्षेत्रपाल श्री पाटील यांनी सांगितले.
पंजा मारणार, जाऊ नका जवळ कुणी. पंजा मारणार, जाऊ नका समोर कुणी. काठी पकड, काठी पकड ए बाबा.